मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आपल्या चॅनलच्या वतीने अशा महिलांचा शोध घेतला जात आहे ज्यांना घरी बसून काम करायचं आहे आणि पैसे कमवायचे आहेत. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे महिलांसाठी घरी बसून काम करण्याची संधी. दिवसातून तुम्हाला जेवढा वेळ मोकळा मिळतो त्या वेळेमध्ये तुम्ही हे काम करू शकता. दिवसातून दोन ते तीन तास जरी काम केलं तरी तुम्हाला आठ ते दहा हजार पगार नक्की पडेल, अशा पद्धतीचं काम आहे. आता कामासंदर्भात माहिती, सरकारमान्य कंपनी आहे, कंपनीकडून तुम्हाला माल देण्यात येणार आहे घरपोच आणि कच्च्या मालापासून तयार माल बनवून तुम्हाला पक्का माल बनवून कंपनीला पाठवायचा आहे. कोणाकोणाला काम करायचं आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करून कामासंदर्भात माहिती जाणून घेऊन हे काम जॉईन करायचं आहे. चला मग दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि सोबतच कमेंट पण करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. अशीच माहिती तुम्हाला कामासंदर्भातली चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळेल.